जय हिंद, जय भारत. मित्रांनो, मी भाऊसाहेब नेटके, तुम्ही पाहत आहात माझं यूट्यूब चॅनल Bhausaheb Speaks. मित्रांनो, आज आपण भारताचा राष्ट्रीय ध्वज तिरंगा त्याचा इतिहास पाहणार आहोत व तिरंग्यापूर्वी भारताचे नेमके कोणते कोणते राष्ट्रीय ध्वज होते, ते कसे आले आणि त्यामधून तिरंग्याची कशी निर्मिती झाली याविषयी संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर पाहूया हा संपूर्ण व्हिडिओ. व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा इतिहास आपल्या समृद्ध पिढीपर्यंत पोहोचवा.
त्याचा काय इतिहास आहे, तिरंगा राष्ट्रीय ध्वज म्हणून कधी स्वीकारला, त्याच्यापूर्वी भारताचा कोणता ध्वज होता, भारताच्या ध्वजाबाबत सहा वेळा बदल झालेले आहेत, नेमकं त्यावेळेस कोणते ध्वज होते, हा सगळा इतिहास आज आपण जाणून घेणार आहोत. तर भारताचा राष्ट्रध्वज मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे, भारतावर इंग्रजानं दीडशे वर्ष राज्य केलं. इंग्रजाने भारतामध्ये पाऊल ठेवल्यापासून अडीचशे ते तीनशे वर्षानंतर त्यांनी भारतावर रुलिंग करायला म्हणजे शासन करायला सुरुवात केली. भारत पारतंत्र्यात गेल्यावर भारतानं स्वातंत्र्याचा लढा उभा केला. एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत हा प्रदीर्घ लढा चालला. भारताचा अधिकृत ध्वज म्हणून असा कुठलाच ध्वज नव्हता, परंतु आपण काही ध्वज भारताचा अधिकृत ध्वज करण्याचा प्रयत्न केला होता. ते ध्वज म्हणजे आपण आत्ता स्क्रीनवर पाहत असलेला तो हा ध्वज प्रथम सात ऑगस्ट एकोणीसशे सहा रोजी पारशी बागन चौक, कोलकाता, आताच ग्रीन पार्क येथे फडकवण्यात आला होता. या ध्वजावर हिरवा, पिवळा आणि लाल असे तीन रंगाचे पट्टे होते. त्याच्या वरच्या हिरव्या पट्टीमध्ये आठ पांढऱ्या रंगाच्या कमळाची फुलं होती. मध्यभागी पिवळ्या पट्टीमध्ये वंदे मातरम असं लिहिलेलं होतं. याशिवाय सर्वात खाली असलेल्या लाल पट्टीत पांढऱ्या रंगात चंद्र आणि सूर्याचे चित्र होते. त्यानंतर एकोणीसशे सातला म्हणजे दुसऱ्याच वर्षी नवा झेंडा राष्ट्रध्वज म्हणून जारी करण्यात आला. सुरुवातीला निर्वासित झालेल्या मॅडम भिकाजी कामा आणि त्यांच्या काही क्रांतिकारक साथीदारांनी मिळून हा नवा ध्वज त्याच्यामध्ये पहिल्या ध्वजात काही बदल करून पॅरिसमध्ये फडकवण्यात आला होता. हा राष्ट्रध्वज दिसायला पहिल्या ध्वजासारखाच होता, पण त्यामध्ये रंग बदल करण्यात आलेला होता. या ध्वजामध्ये सुरुवातीला भगवा, पिवळा आणि हिरवा असे तीन रंगाचे पट्टे होते. मध्यभागी वंदे मातरम लिहिलेलं होतं.
आणि खालच्या पट्टीमध्ये चंद्र आणि सूर्याचे चित्र होते. तसेच हा आपण आता स्क्रीनवर पाहत असलेला हा तिसरा झेंडा एकोणीसशे सतरा मध्ये या ध्वजामध्ये हा ध्वज या नवीन ध्वजावर पाच लाल आणि चार हिरव्या रंगाचे पट्टे होते. ध्वजाच्या शेवटी काळ्या रंगात त्रिकोणी आकार होता. त्याच वेळी डाव्या कोपऱ्यात एक युनियन जॅक देखील होता. तर चंद्र आणि ताऱ्यासोबत सात नक्षत्रही त्यात समाविष्ट होते. हा नवा ध्वज पहिल्यांदा डॉक्टर ॲनी बेझंट आणि लोकमान्य टिळक यांनी फडकवला होता. चौथा ध्वज आपल्याला एकोणीसशे एकवीस मध्ये प्रस्तावित केलेला किंवा फडकवण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतो. अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस कमिटीने एकोणीसशे एकवीस मध्ये अधिवेशनादरम्यान बेजवाडा म्हणजे आत्ताचा विजयवाडा येथे एका आंध्र प्रदेशातील एका व्यक्तीने महात्मा गांधींना हिरवा आणि लाल रंगाचा झेंडा दाखवला. गांधीजींना हा ध्वज आवडला आणि त्यांनी त्यात काही बदल केले. त्यामध्ये आणखी एक पांढरा पट्टा जोडला होता. तसेच यामध्ये देशाचा विकास दाखवण्यासाठी मध्यभागी एक चरखाही दाखवला होता. अशा प्रकारचा हा चौथा राष्ट्रध्वज म्हणून आपण पाहिलेला होता. तर आता आपण पाहत आहोत पाचवा राष्ट्रध्वज. एकोणीसशे एकतीस साली म्हणजे कंप्लीट एक दशकानंतर पुन्हा एक राष्ट्रध्वज प्रस्तावित झाला होता. या झेंड्यामध्ये वरती भगवा, मध्यभागी पांढरा आणि शेवटी हिरवा रंग. मधल्या पांढऱ्या पट्टीमध्ये लहान आकारात चरखा दाखवण्यात आलेला होता. पांढऱ्या पट्टीतील चरखा हे राष्ट्राच्या प्रगतीचे प्रतीक असल्याचं मानले जायचं. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने हा नवीन ध्वज अधिकृतपणे एकोणीसशे एकतीस मध्ये स्वीकारला होता आणि तो पुढे काही दिवस आपल्याला पाहायला मिळाला. मित्रांनो, अखेर भारताला एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळालं आणि त्यावेळी सुद्धा भारताचा राष्ट्रध्वज हा तिरंगाच होता. परंतु त्यामध्ये शेवटच्या चरखा असलेल्या तिरंग्यात आणि ह्या तिरंग्यामध्ये थोडासा फरक आपल्याला पाहायला मिळतो. आणि अखेर एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये भारत स्वतंत्र झाला तेव्हा देशाला जो तिरंगा मिळाला तो तिरंगा बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताचा ध्वज म्हणून स्वीकारण्यात आला. घटना समितीची स्थापना झाल्यानंतर समितीने बावीस जुलै दोन एकोणीसशे सत्तेचाळीसला या ठरावाला मंजुरी दिली. त्यानंतर पंधरा एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर हा ध्वज आपल्या भारताचा अधिकृत राष्ट्रीय ध्वज म्हणून फडकवण्यात आला आणि हा राष्ट्रीय ध्वज स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते फडकवण्यात आला. मित्रांनो, हा राष्ट्रध्वजातील तिरंगाचा काय अर्थ आहे आणि काय म्हणून आपण याला संबोधित केलेला आहे, तर भारताच्या राष्ट्रध्वजामध्ये तीन रंग प्रामुख्याने आहेत. भारतीय ध्वज संहितेनुसार भारतीय ध्वजाची रुंदी, उंची गुणोत्तर तीनास दोन असे आहे. ध्वजात तीन समान आडव्या पट्ट्याची रचना करण्यात आली आहे. वरच्या भागात गडद केसरी रंग आहे. या रंगातून त्याग, धैर्य याचा बोध होतो. मधल्या भागात पांढरा रंग आहे. या रंगातून प्रकाशाचा आणि सत्यमार्गाची शांती, सत्य आणि पावित्र्याचा बोध होतो. खालील भागात गडद हिरवा रंग आहे. या रंगातून निसर्ग व भूमीशी असलेले नाते दर्शवतो, निष्ठा आणि समृद्धीचा बोध होतो. अशा प्रकारचा आणि मध्ये असलेलं निळं अशोक चक्र आहे.